दंडवत बाबा, दंडवत.
देवरक्ष.
बाबा, परवा मी पैठण रस्त्यावरील आपल्या महानुभाव आश्रमात आलो होतो, तेव्हा तिथं पोथ्या झटकून लावायचं काम चाललं होतं. बाबा, किती पोथ्या होत्या त्या! या सर्व पोथ्या आपल्या महानुभावपंथीयच का?
हो, ह्या सर्व आमच्या पंथीच पोथ्या आहेत. अनेक भिक्षू, महंत, गृहस्थ महानुभावाकडून मागून घेऊन आम्ही त्याचा संग्रह केला आहे. नाहीतर ह्या जुन्या पोथ्या नष्ट झाल्या असत्या.
किती जुन्या पोथ्या आहेत ह्या?
खूपच जुन्या आहेत. आमच्या संग्रहात काही पोथ्या तर 1450च्या आसपास लिहिलेल्या आहेत. आता चालू आहे 1905, म्हणजे 450 वर्षापूर्वीच्या पोथ्या जवळजवळ आहेत ह्या.
बाबा, एखाद्या जुन्या पोथ्याचं वर्णन सांगा ना बाबा.
हां, ही चक्रधर प्रभूंच्या लीळाचरित्राच्या संग्रहाची पोथी आहे. ही खूपच जुनी आहे. जवळजवळ शके 1453ची पोथी आहे ही.
असं? पण बाबा, हस्तलिखित पोथ्यांचा प्रचार तर प्राचीन काळी सर्वत्रच होता. मग महानुभाव पंथीय पोथ्यांचं वैशिष्ट्य असं काय?
हां, महानुभाव पंथीय पोथीचं काही वैशिष्ट्य स्वरूप असणं इतर पंथाच्या अनेक पोथ्यामधून अमुक पोथी महानुभावपंथी आहे हे नेमकं एका नजरेत ओळखता येतं.
कसं काय ओळखता येईल ते?
महानुभावपंथी पोथीची पाने कधीच सुटी नसतात. महानुभावपंथीच्या पोथ्या नेहमीच बांधीव असतात. अर्थात क्वचित एखादा अपवाद गृहीत धरलाच पाहिजे.
अगदी सगळ्याच पोथ्या बांधीव असण्याचं कारण?
कारण तर जरूर आहे. महानुभाव संन्यासी सदा प्रवासी असतात. श्री चक्रधर प्रभूंनी महाराष्ट्रात 14 जिल्ह्यात संचार केला. त्यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या स्थानांच्या दर्शनासाठी महानुभाव संन्यासी सतत प्रवास करीत असतो. म्हणून मग सुट्या पानाच्या पोथ्या जवळ बाळगणं त्रासाचं होतं.
हो, बरोबर आहे.
10-5 पोथ्याही जवळ ठेवणं त्रासाचं होतं.
हां हो.
म्हणून एकच एक सर्व संग्रहाची जाडजूड बांधीव पोथी महानुभावपंथी संन्यासी जवळ ठेवतो. ही पोथी बांधण्याची पद्धती सर्वांची जवळजवळ एकसारखीच आहे.
असं?
हां,
मग कशी बांधतात ही पोथी?
जुन्नरी किंवा दौलताबादी जुन्या काळी हा कागद घेऊन त्याच्या 8, 16 अथवा 32 घड्या पाडतात.
हां
लिहून घ्यायचा ग्रंथ ज्याप्रमाणे कमी अधिक विस्ताराचा असेल त्या मानानं योग्य आकाराचा कागद घेतात.
हां
कागदाच्या घड्याच्या आकाराचे तुकडे कापून घेतात. हे सर्व तुकडे एकावर एक रचून मधोमध शिवून घेतात. ग्रंथ फार मोठा झाला तर असे 2-4 शिवलेले जूड प्रथम वेगवेगळे शिवून घेतात आणि मग हे जूड त्यांच्या शिवणी एकमेकात गुंतवून एकजीव करतात.
हां. असं.
100-125 पानाचा एक जूड असे 4-5 जूड एकत्र शिवतात आणि ही पोथी तयार होते.
मग फार जाड होत असेल ना ही पोथी?
होय, सर्वच पोथ्या इतक्या जाड नसतात, पण या विशिष्ट शिवणीचा परिणाम म्हणून पोथीला मधला भाग पुढे आलेला दिसतो. अशा पोथीला जूड म्हणतात. अशा एका जुडात 4-5 वेगवेगळे ग्रंथ लिहिलेले असतात.
असं? या पोथ्यांवर अतिशय सुंदर अशी कापडी अस्तरही मी पाहिली आहेत. अस्तर तयार करण्याची काही विशिष्ट रीत?
आहे.
हो, प्रचलित आहे ते.
हां, हां.
अस्तर लावणं ही सुद्धा एक कलाच आहे.
असं.
खादीचं, खारव्याचं अथवा मांजरपाटाचं जाड कापड घेऊन ते जुडाच्या आकाराचं कापून घेतात.
हां. हां. असं.
ते पातळ मेणात घोळून काढतात.
अच्छा.
नंतर कवडीच्या पाठीच्या घासून घेतात.
हां.
चमकदार मेण कापड तयार होतं ते.
हां.
ते पोथीच्या अंगासरशी घट्ट शिवून घेतात. महानुभाव संन्यासी प्रवास असताना पाऊस आला तरी पोथ्याचं नुकसान होत नाही किंवा वारा वादळ जरी आलं तरी पानं फाटली जात नाहीत.
हां. हां. असं? म्हणजे अतिशय काळजीपूर्वक पोथी तयार करतात?
होय तर.
हां.
इतकं झाल्यावरही रेशमी रंगात कपड्याची चौकोनी पिशवी शिवून तिला रेशमी बंद लावून त्यात पोथी ठेवतात.
हां. असं. अच्छा.
या रेशमी पोथीला बस्ता म्हणतात.
हं. हां, त्या पिशवीला.
पिशवीला.
हां, हां.
होय. हे सर्व सोपस्कार झाले म्हणजे नमुनेदार महानुभाव पोथी तयार झाली.
असं, असं.
मग या कागदावर प्रत्येकजण आपल्या अभिरुचीनुसार ग्रंथ उतरून घेतो.
असं. अन ही शाई कशाची?
शाही ती तयार करण्याची काही वेगळीच पद्धत महानुभावात अवलंबलेली आहे.
हं. हां.
शाही तयार करण्याकरता 2-3 पद्धती आहेत.
हां. हां.
लाख, सवागी यांचं मिश्रण पाण्यात घोळून त्यात लोध्र वृक्षाच्या फुलाचा रंग मिसळतात.
असं.
किंचित लोध्र समायुक्त रस दिव्य उच्यते असं या शाहीविषयी म्हणतात.
हां.
हा लोध्र म्हणजे
हा लोध्र वृक्ष म्हणता तुम्ही.
होय,
हा लोध्र तर संस्कृत नाव झालं. हा कोणता वृक्ष?
हा लोध्र वृक्ष निघंठ रत्नाकर या आयुर्वेद औषधाविषयीच्या ग्रंथात लोध्र वृक्षाचं मराठी नाव टेंटू असं लिहिलेलं आहे.
असं. टेंटू.
टेंटू.
असं.
घाटाखाली कोकणात हा वृक्ष पुष्कळ सापडतो.
अच्छा.
उन्हाळ्याच्या अखेरीस व पावसाळ्याच्या सुरुवातीस त्याला सुवासिक फुलं येतात.
अच्छा.
ती फुलं शाहीत घालतात.
हं.
काही जण बाजरी काळी पडेतो भाजून घेऊन चूर्ण तयार करतात.
असं.
ते पाण्यात घालून थोडासा गोंद, तुरटी आणि टाकणखार घालून चमकदार शाही बनवितात.
हं. असं, असं. मग फार देखणं रूप पोथीचं होत असेल नाही?
होय तर.
हं. एवढ्या सगळ्या प्रकारांनी पोथी लिहिली म्हणजे ती अतिशय सुंदर होत असेल नाही?
इतके होय, तशी साधी पोथी सुंदर दिसतेच, पण काही संन्यासी महंत आपल्या पोथ्या सुशोभित करण्याचाही प्रयत्न करतात.
हां. हां. हां.
प्रत्येक पानावर मजकुराच्या दोन्ही बाजूने लाल शाईची दुहेरी रेख ओढून घेणं, लाल शाईनं वेलबुट्टी अथवा मांगल चिन्ह काढून घेणं, पोथीतील मजकुराच्या संदर्भात प्रसंगाला शोभतील अशी चित्र काढून घेणं इत्यादी अनेक प्रकार पोथी सुशोभित करण्यासाठी करतात.
हां. हं, हं. असं. असं, असं. हां. हां. इतक्या सुंदर ह्या जर पोथ्या आपल्या पंथीयात असतील. हां.
तर मी पाहिलेली विद्वतरत्न डॉक्टर विष्णू भिकाजी कोलते यांच्या संग्रही एक महानुभाव पंथी पोथी आहे.
अच्छा, अच्छा. हां. अच्छा.
त्या पोथीत तर दोन महानुभाव महंत आपली पारंपरिक वेशभूषा करून डोईवर टोपी घालून शास्त्र संवाद करीत असल्याचं मोठं मनोरम चित्र दिलेलं आहे त्यात.
असं?
श्रीमद भगवद्गीता हा महानुभाव पंथीचा मुख्य धर्मग्रंथ.
अच्छा.
साहजिक गीतेच्या पोथ्या पंथी महंताजवळ असतातच. या पोथ्यामध्ये अतिशय सुंदर चित्र रंगविलेली असतात.
असल्याच पाहिजे.
असं?
हा.
मग इतक्या सुंदर ह्या पोथ्या जर असतील तर ह्या नष्ट होऊ नये म्हणून फार जपलं पाहिजेत, त्यांचा संग्रह केला पाहिजे.
संग्रह करण्याचे तर प्रयत्न चालू आहेतच. पूर्वी पंजाब, पाकिस्तान भागात पंथाचा फार मोठा प्रसार होता. अटक, काबूल, लाहोर, रावलपिंडी इत्यादी ठिकाणी महानुभाव पंथीयाची मंदिरं होती. फाळणी झाल्यानंतर ह्या मंदिराची दुर्दशा झाली हो.
असं?
या मंदिरामधील हस्तलिखित पोथ्याचा संग्रह विदर्भात रिद्धपूर येथे आणून ठेवण्याचं महत्कार्य महंत गोपीराज बाबा मुसाफिर यांनी केलं.
असं, हां.
संग्रहाला
हां. त्या
आता महंत गोपीराज संग्रहालय असं म्हणतात.
असं
मराठवाडा विद्यापीठातही आपले डॉक्टर युमो पठाण यांच्या प्रयत्नानं महानुभावी पोथ्याचा मोठा संग्रह झालेला आहे.
साहेब. असं.
अमरावतीजवळ नांदगाव खांडेश्वर ह्या गावी डॉक्टर अण्णासाहेब अडसूळ यांच्या महानुभाव विश्वभारती या संस्थेतही चांगला संग्रह केलेला आहे. आपल्या औरंगाबादच्या आश्रमातील संग्रह तर तुम्ही पाहिलेलाच आहे.
हो, पाहिला ना मी.
हां, आणखी काही संशोधकाजवळ, महंताजवळ थोडाफार ग्रंथ असतातच. गादीच्या परंपरेनेही काही पोथ्याचे संग्रह परंपरेने चालत येतात.
असं असं. पण बाबा, मी ज्या महानुभाव पंथीय पोथ्या पाहिल्या तर सर्वसामान्य माणसांना आपली महानुभाव पंथीय पोथी अजिबात वाचता येत नाही, कारण ती काही विशिष्ट गुप्त लिपीत लिहिलेली असते. असं का?
हो, महानुभाव पंथाच्या पोथ्या गुप्त लिपीत लिहिलेल्या आहेत. हे महानुभाव पंथाचं खास वैशिष्ट्य आहे.
असं.
इतर कोणत्याही पंथात अशा गुप्त सांकेतिक लिपीत लिहिलेल्या पोथ्या असलेल्या मला तरी ठाऊक नाही बा. यादव कालातील एका नंद नामक सांकेतिक भाषेची आणि मिताक्षरी नामक लिपीचा उल्लेख सापडतो.
पण मग हां. हां.
पण ह्या लिपीत लिहिलेल्या गेलेला ग्रंथ अजून मी पाहिलेला काही कुठं सापडलेला नाही मला.
मग महानुभाव पंथीयांनीच ह्या गुप्तलिपी का तयार केल्या?
हो, त्याचंही एक विशिष्ट कारण आहे. महानुभाव पंथाचा मुख्य धर्मग्रंथ श्रीमद भगवद्गीता.
अच्छा.
त्या गीतेत स्वतः भगवान श्री कृष्णानेच ब्रह्मविद्येशी असं म्हटलंय, इदंते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन नचा शुश्रूषवे वाच्यम नचमाम योभ्यसूयते असं सांगितलेलं आहे.
असं असं.
आणि ब्रह्मविद्या हे अमोलशास्त्र.
हो हो.
तपस्येचा कंटाळा असणाऱ्याला, भक्तिभाव शून्य दुष्टांना, भक्तांची सेवा शुश्रूषा न करणाऱ्यांना, ईश्वर स्वरूपाविषयी आस्था नसणाऱ्यांना सांगू नये असा भगवान श्रीकृष्ण चक्रवर्तीचा अभिप्राय आहे.
हां.
तसा दंडकही आहे.
बरोबर.
याच गीता वचनाला अनुसरून स्वतः चक्रधर प्रभूंनीही हांगा हे तुमचे रहस्य की मा आपले रहस्य ते अनेकाप्रती न प्रगटीजे की असाच उपदेश केलेला आहे.
हां. हां. असा.
श्री चक्रधर प्रभूंनी निरूपण केलेली ब्रह्मविद्या हे पंथाचे परमरहस्य, ते त्यांनी इतरांना अर्थात अनधिकारी व्यक्तींना सांगू नये असा त्यांचा अभिप्राय होता.
असा. हां. असं.
पण तरी चक्रधर प्रभूंनी महाराष्ट्रात वास्तव्य असताना ते उत्तरापंथी निघून गेल्यावर काही काळ महानुभाव आपल्या पोथ्या इतराप्रमाणे देवनागरीत लिहित असत.
असं? पण मग गुप्तलिपीची सुरुवात कशी झाली? त्यासाठी म्हणजे काही विशिष्ट घटना वगैरे कारणीभूत ठरली की काय?
तसं व्हायला काही घटना कारणीभूत ठरल्या असं नमूद केलेलं आहे.
असं.
पण अशा सर्व घटनाची नोंद आपल्या इतिहास प्रकरणात स्पष्ट अशी कुठे दिलेली नाही.
हां, तरी पण
पंथाचे प्रथम आचार्य श्री नागदेवाचार्य हे श्री चक्रधर प्रभूंनी प्रयाण केल्यानंतर रिद्धपूर येथे गोविंद प्रभूचे सन्निधी होते.
हां. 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 हां.
इतरही भक्तिजन तेथे होते.
हां.
त्यांचे निधनानंतर एके दिवशी नागदेवाचार्य तळेगावी गेले असता <clears throat> नागदेवाचार्य
हां. हां. हां.
तेथे नव्हते. तेव्हा श्री गोविंद प्रभूच्या सारखा आसनावर श्री चक्रधर प्रभू सारखा दिसणाराच एक पुरुष आला आणि गोविंद प्रभूच्या ओट्यावर बसला.
हां. हां.
सर्व भक्तिगण त्याला श्री चक्रधर प्रभू समजून आनंदित झाले.
हां, हां.
पण महानुभावपंथी तत्वज्ञानाला अनुसरून प्रश्न विचारला असता त्याचं पितळ उघड पडलं.
हां. असं असं. हां.
अशा तोतेगिरीच्या प्रकारांनीही होय महानुभाव पंथातील प्राचीन महंतांच्या मनात आपलं शास्त्र तत्वज्ञान इतरांना सांगू नये असे विचार आले असावेत असं वाटतं.
तो तयाच होता म्हणा की. हां. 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 योग्य आहे. हां.
त्यातच स्वतः चक्रधर प्रभूंनी भगवद्गीतेत उपदेशाला अनुसरून अन्य कथनी जाय असं वचन सांगितलेलं आहे.
हं. हां. हां. असं असं.
आपण आपल्या पंथी तत्वज्ञानाचं परमेश्वरी सामर्थ्याचं विवेचन करावं.
हां.
पण काही लोक टवाळखोर असतातच.
हो हो.
आपल्या श्रद्धाविषयी हेटाळणी करतात.
करतात ना.
कोमल हृदयाचा भक्त त्या हेटाळणीने निरुत्साह होतो.
हो, बरोबर आहे.
कधी कधी त्याची स्वच्छ श्रद्धा डळमळीत होते की काय, इतराकडून आपल्या उपास्य परमेश्वराची निंदा ऐकणं अभि म्हटलंय.
हां. हां, हां. अविधी म्हटलंय.
हां, साधकांना हा विधी टाळावा यासाठी मानवपंथी साधक आपलं शास्त्र तत्वज्ञान इतरांना सांगायला कचरतात.
हां. हां. बरोबर आहे. पण मग लिपीचा पहिला उपयोग असा कोणी केला?
होय, रवळव्यासांनी.
असं.
हे रवळव्यासी आपल्या मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातील पाथरीचे हो.
असं.
हां, त्यांच्या मातापित्याविषयी कुळाविषयी फारशी माहिती उपलब्ध नाही.
नाही. हां.
पंथात अन्वयस्थळ नामक ग्रंथ असतात.
अन्वयस्थळ.
अन्वयस्थळ या ग्रंथातून महानुभाव पंथातील विविध शाखा, त्याच्या गुरुपरंपरा, गुरुपरंपरातील महत्त्वाच्या महंतांचं ग्रंथकर्तृत्व, महत्त्वाच्या घटना अशी खूपच माहिती दिलेली असते.
हां. अन्वयस्थळात.
अनुसार सिद्धांत हरिबास आणि धाकटे संगोबास यांचं अन्वयस्थळ पंथात प्रसिद्ध आहे.
हां. असं.
त्यात रवळव्यास हे हिरायसाचे शिष्य.
असं.
त्यांनी सह्याद्री वर्णन हा अपूर्व ग्रंथ लिहिलेला आहे.
हो हो.
नामाचे 10 ठाय आणि नागरलिपी केली अशी नोंद आहे.
असं.
कृष्णमुनीच्या अन्वयस्थळातही हिरायसा शिष्य रवळोबा व्युत्पन्न सह्याद्री वर्णन ग्रंथ केला आणि 10 ठाय केले पै नामाचे लिपिकृत्य त्यांचे नागरिक
हं. हं. असं. असं. हां. असं. अशी नोंद आहे. मग रवळो व्यासांनी आपल्या स्वतंत्र प्रज्ञेने लिपी तयार केली?
हो तर, पण त्यांना प्रेरणा मात्र पाटकुले मालवासांची झालेली आहे.
हां. असं.
पाटकुले मालवास ही आपल्या मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातील पाटकुळे गावचे राहणारे हो.
असं. हां.
हिरांबेकीची शिष्य अर्थात रवळव्यासाचे गुरुबंधू.
गुरुबंधू. हां.
एकदा रवळव्यास तपस्येनिमित्त हिंडत होते.
हं. हां.
त्यांची आणि पाटकुळे मालवासांची पाटकुले गावची भेट झाली.
हं. असं.
विचित्र योगायोग.
हां.
धर्मवार्ता करताना मालवास म्हणाले, रवळवास हो, ही बालवध लिखाण इतराच्या हाती पडले तर शास्त्र भ्रष्ट होईल, त्यात अन्यथा ज्ञान निर्माण होईल, म्हणून एखादी लिपी तयार करावी.
हां. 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 बरोबर आहे. हो. असं पाटकुले मालोबास म्हणाले. हां.
हा, आणि मालववासांच्या प्रेरणेनुसार, सूचनेनुसार रवळव्यासांनी लिपी तयार केली.
पण
मग रवळवासाच्या लिपीपासून इतरांनी आपल्या पोथ्या त्या त्या लिपीत लिहून घेतल्या.
असं. पण या रवळोब्यासांनी तयार केलेल्या लिपीचं नाव तुम्ही नागरी लिपी असं मगा सांगितलं, पण नागरी लिपी हे नाव तर कुठं फारसं ऐकू येत नाही.
रवळव्यासांनी आधी लिपी तयार केली तेव्हा तिचं नाव नागरी लिपी असंच होतं.
हां. हां. हां.
पण पुढे मात्र या लिपीला सकळ लिपी, सकळीत लिपी असे नाव पडले.
असं वेगळंच नाव पडायला कारण?
महानुभाव साहित्याचे गाढे अभ्यासक डॉक्टर विष्णू भिकाजी कोलते यांनी याविषयी काही अनुमानं केलेली आहेत.
असं कोलते साहेबांनी.
कोलते साहेबांनी त्यांच्या मते महानुभाव पंथाच्या सर्वच्या सर्व 13 आमनायांनी या लिपीचा स्वीकार केला, म्हणून सर्वांनी स्वीकारलेली ही लिपी ती सकळ लिपी असं त्यांचं अनुमान आहे.
हां. हं. अच्छा. हां. असं. बरं.
त्या लिपीत अनेक शब्द, वाक्प्रचार संक्षिप्त अथवा संकलित स्वरूपात योजलेले असल्यामुळे तिला संकलित लिपी असं नाव पडलं असावं.
हां. बरोबर आहे.
संकलित या शब्दाचा अपभ्रंश पुढे संकलित, सकलित, सकळी असा झाला असावा.
हो, बरं.
महानुभावाच्या बहुसंख्य पोथ्या ह्या सकळ लिपीतच लिहिलेल्या आढळतात. पण मला या शब्दाची जी व्युत्पत्ती ना ब्रह्मानंदजी एक वेगळी आढळून आलेली आहे.
हां. हां. असं? म्हणजे भाऊसाहेबांपेक्षा वेगळी, कोलत्यांपेक्षाही?
हां, की मग परमेश्वर त्याची सकळाही शक्ती दाना करती, हे चक्रस्वामीचं सूत्र आहे.
हां. हो, हो. आहे ना. हां.
त्या सूत्रामध्ये भाष्यकाराने या शब्दाचा असा अर्थ दिलेला आहे की सकळ ही म्हणजे कळासहित ते सकळ, आणि कळासहित म्हणजे किरणासहित ते सकळ.
हां. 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 हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
किरणासहित म्हणजे ज्याच्यामध्ये संपूर्ण आकलन झालेलं आहे, जिच्यात पूर्णत्व प्राप्त झालेलं आहे अशी पोथी, अशी लिपी.
असं. असं. असं पोथी.
तर अशी लिपी म्हणून हिला सकळ लिपी, जिच्यात संपूर्णत्व आहे अशी लिपी म्हणून याला सकळ लिपी असं म्हटलंय, असं मला तरी वाटतं.
अशी लिपी. हो. मग ही नवीच व्युत्पत्ती झाली म्हणायची की.
होय. तर
बरं, पण ही सकळी लिपी सगळ्यांनी मान्य केली हे तर खरंच, पण महानुभाव पंथीयात एकूण किती लिपी प्रचलित आहेत?
कमी अधिक महत्त्वाचे निदान 25 लिप्याची तरी मला नावं माहीत आहेत बरं का.
हो. हां.
<clears throat>
त्यातली काही नावं सांगा ना बाबा.
हां, सांगतात ते पहा, पण सर्वच लिपीच्या कर्त्यांची नाव मला काही आठवत नाहीत.
हां. नाही, हां. पण लिपींची हां.
पोमायसाचे शिष्य न्यायंबास यांनी वज्रलिपीची निर्मिती केली आणि पारमांडल्य लिपी, सुभद्रा लिपी, मनोहर लिपी, अंकलिपी, सिंहलिपी, कवीश्वरी लिपी ही आणखी काही लिप्यांची नावं आहेत.
असं? असं?
पण या सर्व लिप्यांचे कर्ते कोण कोण आहेत हे काही मला काही आढळलेलं नाही बा.
बरं. पण आता सकळी लिपी ही रवळव्यासांची, पण या सकळी लिपीच्या निर्मितीचा काळ कोणता?
पण मला एक मध्ये सांगायचं राहिलं आहे की या लिप्यांना नागर लिपीची सर्वमान्यता लाभली नाही आणि म्हणूनच नागर लिपीचं सकळ लिपी हे नाव सार्थ वाटतं. आजही वेगवेगळ्या ठिकाणच्या मठातले, आश्रमातले महंत, भिक्षुक सकळ लिपीतच अभ्यास करताना दिसतात. सकळ लिपीच्या खालोखाल मान्यता लाभली ते सुंदर लिपीला.
असं.
महानुभाव पंथाच्या वायंदेशकरी शाखेत ही लिपी प्रामुख्याने वापरली जाते.
असं.
अंकलिपी तळेगावकरी शाखेत वापरतात.
हां. असं.
पण प्रथम निर्मिती झाली आणि मान्यता पावली ती मात्र नागरी लिपीला अथवा सकळ लिपीलाच.
मग तेच तर मी विचारतोय की ही जी प्रथम निर्मिती झाली म्हणता सकळी लिपीची, या लिपीच्या निर्मितीचा काळ कोणता?
तसा तंतोतंत काळ निश्चित सांगणं कठीणच आहे, परंतु थोडा अनुमानाला जागा आहे.
हां. हां.
चक्रधर प्रभूंनी उत्तरापंथी प्रयाण केल्यानंतर नागदेवाचार्य पंथाचे प्रथम आचार्य झाले. त्यांच्यानंतर श्री बाईदेव व्यास किंवा भावे व्यास, श्री भास्कर भट्ट म्हणजे कवीश्वर व्यास बोरीकर आणि त्यानंतर परशुराम व्यास हे तीन आचार्य झाले.
हां. हो.
यानंतर पंथाच्या 13 शाखा किंवा आमनाय झाले.
अच्छा.
त्यात उपाध्य आमनायाला हा एक महत्त्वाचा आमनाय.
हां.
या आमनायाच्या मुख्य आचार्या कमळाईसा, त्यांच्या होय, त्या शिष्य
अच्छा, स्त्री आचार्य होत्या. हां. हां.
हिराईसा
कमळाईसांच्या शिष्य हिराईसा. हां.
अथवा हिरांबिका, त्यांचे शिष्य रवळव्यास.
अच्छा. अच्छा.
प्रत्येक पिढीला 20 वर्षाचा जर काळ आपण दिला तर कमळाईसाची पिढी शके 1254 पर्यंत आणि हिराईसाची शके 1274 पर्यंत येईल आणि त्यानंतर रवळवासाचा काळ शके 1274 ते 1294 असा आपल्याला धरता येतो.
हां, देतात ना. हां. बरोबर. बरोबर आहे. 13 ते 94. बरोबर. बरोबर आहे.
याच काळात त्यांचा सह्याद्रीवर्ण हा ग्रंथही त्यांनी निर्माण केला आणि नागरी लिपी, सकळ लिपीची निर्मिती त्याचवेळी केली असावी.
हां.
तेव्हा स्थूलमानानं शके 1275 ते 1280 या काळात केव्हा तरी रवळव्यासाने नागरी लिपी तयार केली असं म्हणता येईल आपल्याला.
बरोबर आहे. मग इतर लिप्यांची निर्मिती केव्हा झाली?
रवळव्यासाने सुंदरी लिपी तयार केली असंही मानलं जातं. हो, मराठवाडा विद्यापीठातील मराठी विभागाचे प्रमुख डॉक्टर युम पठाण हे महानुभावी साहित्याचे थोर संशोधक आहेत.
असं. हां. हां. आहेत ना, बरोबर आहे.
ते सुंदरी लिपीचं कर्तृत्व रवळव्यासाकडेच देतात.
हां.
अर्थात सुंदरी लिपी ही शके 1275 ते 1290च्या काळातच निर्माण झाली असावी असं म्हणता येईल.
हो. हो.
मग इतर लिप्या ज्या आहेत मनोहरी, कवीश्वरी या लिप्यांच्या निर्मितीचा काळ कोणता?
त्याविषयी निश्चित असं विधान करणं आज तरी शक्य नाही. महानुभाव पंथाचे 13 आमनाय किंवा शाखा झाल्यावर आपल्या आमनायातील शास्त्ररहस्य इतरापासून संरक्षण ठेवण्याची धडपड सुरू झाली.
असं.
त्यातून नवीन लिपी तयार करण्याची प्रवृत्ती फार वाढीला लागली.
असं.
मनोहरी, अंक, वज्र आदी लिप्या ह्याच प्रवृत्तीतून निर्माण झाल्या, पण त्यांचा प्रसारही काही विशिष्ट आमनायाबाहेर झाला नाही.
असं.
पंथातील त्या मान्यता पावल्या नाहीत. आज मितीला तरी सकळ लिपी ही सर्व मान्य असून खालोखाल सुंदर लिपीचा क्रम लागतो.
असं.
कित्येक महंत तर गादीच्या स्थापनेच्या वेळेला जे करार होतात ना, त्या करार पत्रकाची लिपी म्हणून या सकळ लिपीला वापर करतात.
हां. हां. सकाळी लिपीच वापर.
तसेच पत्रव्यवहारासाठीही सकळ लिपीचा वापर पूर्वीच्या काळी बहुत प्रमाणात करत असत, दैनंदिन पत्रव्यवहारासाठी.
दैनंदिन पत्रव्यवहारासाठी सुद्धा असं.
हो,
मग ही सकळी लिपी जी आहे, या लिपीचं स्वरूप कसं आहे? ही म्हणजे अक्षराचं वळण आणि आकृतीच वेगळ्या आहेत की हा काही चित्रलिपीसारखा एखादा प्रकार आहे?
सकळ लिपी काही स्वतंत्र लिपी नाही.
असं.
तांत्रिक भाषेत सांगायचं झालं तर ती संकेत लिपी आहे.
हां. अच्छा. हां.
ही मुळात देवनागरी लिपीच आहे, पण इथे मात्र एका वर्णाच्या ऐवजी दुसरा वर्ण वाचण्याचा संकेत असतो आणि त्यामुळे सकळ लिपीची अक्षरे देवनागरीचीच आहेत, फक्त त्याच्यात शिरोरेषा नसते इतकंच.
अच्छा. हां. अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा. म्हणजे एका अक्षरासाठी दुसऱ्या अक्षरांचा संकेत वापरतात.
हां, आणि त्या शिरोरेषा नसते.
शिरोरेषा नसते.
आपल्या देवनागरीमध्ये वरती
हां. आपली हां, सकळी लिपीची अक्षरं मी मोकळी पाहिलेली आहेत.
शिरोळ असते. होय.
पण ह्या संकेतांचं स्वरूप कसं काय आहे मग?
हां, आधी स्वराचे संकेत सांगतो बा.
अच्छा.
री, ये आणि ऐ यांना सकळी लिपीत स्वतंत्र संदेश नाहीत, संकेत नाहीत.
हां. नाही, नाही. असा.
देवनागरी आणि सकळ लिपी यातील यात स्वरूपाचं सारखं आहे,
हां. अच्छा, इकडचं री, ए तिकडे तसाच सारखा आहे.
तसाच सारखा वापरतात.
देवनागरी आणि सकळी लिपीमध्ये.
होय.
अच्छा.
अ साठी स, आ, ओ, औ, अम याची रूप स ला काना, मात्रा आणि अनुस्वार लावून केला जातो, तयार करतात.
हां, हां. तयार करतात. हां.
ई साठी श, उ साठी ह असे संकेत आहेत.
चालेल, बरोबर. हां. असं.
दीर्घ ई आणि दीर्घ उ साठी मात्र स्वतंत्र संकेत नाहीत,
ते पुन्हा सकळी आणि देवनागरीमध्ये सारखेच.
सारखेच आहेत, ते देवनागरी प्रमाणात लिहितात.
असं. असं.
हे झाले स्वराचे संकेत. आता व्यंजनाचे संकेत मी सांगतो पहा.
हां, आता असा.
सकळ लिपीत ङ नाही,
हां.
क साठी य, ख साठी र, ग साठी ळ आणि घ साठी व हे संकेत आहेत.
हां. अच्छा, अच्छा.
सकळ लिपीत य नाही, म्हणजे अनुनासिक जो य आहे तो नाही.
हां. हां, तो नाही. हां.
च साठी प, छ साठी फ, ज साठी ब आणि झ साठी भ असे संकेत आहेत.
हां. अच्छा, अच्छा.
म्हणजेच च वर्गासाठी प वर्ग हा संकेत आहे आणि प वर्गासाठी च वर्ग वापरतात. मात्र प वर्गातील अंत्य अनुनासिक म त्यासाठी य ह्याच च वर्गातील संकेताचा असला तरी य साठी मात्र म वापरत नाही.
नाही तर.
भ साठी झ वापरतात, पण तो अर्ध्या श सारखा लिहितात.
अच्छा. असं आहे?
होय. याच तत्वानुसार ट वर्गासाठी त वर्ग आणि त वर्गासाठी ट वर्ग अक्षराचे संकेत लिहिले जातात.
हां. अच्छा. आलटापालट करून वापरतात.
हां. य साठी क, र साठी अ, ल साठी ग आणि व साठी घ हे संकेत आहेत.
असं.
ह साठी ई, ळ साठी ल आणि क्ष साठी उ लिहिला जातो.
असं, असं.
श आणि ज्ञ यांच्यासाठी संकेत वेगळे नाही, त्याचं स्वरूप देवनागरीतल्या सारखंच लिहिलं जातं आणि न साठी न आणि न साठी ण लिहिला जातो, आलटून पालटून आहे.
हां. नाहीत. हां. पुन्हा देवनागरीतल्यासारखंच. असं. आलटून पालटून. अच्छा, अच्छा. आणि मग उकार, वेलांटी, काना मात्रा हे कसं लिहायचं?
वेलांटी काणामात्रा देवनागरीतील पद्धतीप्रमाणेच आहेत, त्यात काही फरक नाही.
असं. फरक नाही.
सकळमध्ये देत असतात त्याचप्रमाणे तो वापरतात, त्याचा वापर आहे.
देवनागरीमधल्या सारखाच वापर. हां.
ऱ्हस्व उकारासाठी अक्षराच्या खाली भरीव टिंब देण्याची पद्धत आहे आणि दीर्घ उकारासाठी मात्र थोड्या वेगळ्या पद्धतीने लिहितात.
आणि अच्छा. कसं?
अक्षराच्या उभ्या रेषेच्या पोटातून तिरपी वाकडी रेष काढली म्हणजे त्या अक्षरात दीर्घ उकार लागला असं समजावं.
हां. असं. असं. मग तर ही लिपी अगदीच सोपी आहे म्हणायची. संकेतही लक्षात ठेवायला फारसे अवघड नाहीत. ते एकदा स्मरणात राहिले की ही लिपी अगदी घडाघड वाचता येईल की.
तसं प्रथम वाटतं खरं, पण सकळ लिपीत नुसतेच अक्षराचे संकेत नाहीत, काही शब्द, काही वाक्प्रचार आणि कधी कधी तर पूर्ण वाक्यही संकेतानं दाखवण्याची पद्धत आहे.
हां. असं? हां. हां. हो? मग तर ह्या संकेताची संख्या अवाढव्य होईल आणि ते लक्षात ठेवणंही फार अवघड होईल ना.
संकेताची संख्या फार मोठी नाही, मर्यादितच आहे.
हां. हां.
पण शब्द, वाक्प्रचार आणि वाक्य याविषयी संकेत पंथी अनुयायांनी किंवा मानवपंथी साहित्याचे अभ्यासक यांच्याशिवाय इतरांना कळणं जरा कठीण आहे.
असं? असे कोणते शब्द आणि वाक्प्रचार आहेत?
महानुभावपंथी साहित्यात तत्त्वज्ञान ग्रंथात काही शब्द अथवा वाक्प्रचार वारंवार येतात.
हां.
परमेश्वर अवतार, श्री प्रभू, देवता, ब्रह्मविद्या, भणूण, भणितले यांच्यासारखे शब्द वारंवार येतात, हे तुम्ही पाहिलेलंच आहे.
हो. हो, हे शब्द येतात ना. येतात. पाहिलं. हो.
बीजे केले, पहुड झाला यांच्यासारखे वाक्प्रचाराचा पश्चात्तापी गोशाव्यासी पहुड होऊन उपहुड झाल्यानंतर एवढं वाक्यसुद्धा संकेतानं दाखवलं जातं.
हो.
या संकेतांना खुणा किंवा चिन्ह असंही म्हणतात.
असं. मग हे संकेत कसे समजायचे?
संकेत लिहिण्याच्या विशिष्ट पद्धती आहेत.
हां.
उदाहरणार्थ देवता ह्या नेहमी उपयोगात येणाऱ्या शब्दाचा संकेत आपण पाहू.
हां. हां.
या शब्दातील शेवटचा अक्षर ता,
हो. देवता, ता.
ह्या अक्षराचा सकळ लिपीमध्ये संकेत ट, अर्थात हां त ऐवजी ट वापरतात, अर्थात टा
त अक्षराचा. हां. हां.
ताचा टा होईल.
तासाठी टा असं लिहिलं जाईल.
हां. हो, हो, हो.
टाच्या आगे आणि मागे दोन दोन भरीव उभी टिंब घातले की देवता ह्या अक्षराचा संकेत तयार होतो.
हां. हां. अच्छा. दोन भरीव उभ्या टिंबांच्या मध्ये टा.
हां हां दोन भरीव उभ्या टिंबाच्या मध्ये जो शब्द कोंडला, अक्षर कोंडल्या गेलं, ते एक अक्षर असो, दोन अक्षर असो किंवा तीन अक्षरे असतात, ते कोंडले गेले की ती खूण किंवा तो संकेत म्हणावा.
हां. तो संकेत. संकेत. हां. असं आहे.
पण काही संकेत इतक्या शास्त्रशुद्ध रीतीने तयार केलेले नसतात.
नाही. हां.
उदाहरण द्यायचं झालं तर ते बीजे केले या वाक्याचं देता येईल.
असं.
तीन या अक्षराखाली बाजू वाढवून समोर नेऊन ती वेलांटीसारखी फिरवून एक काना जोडला.
हां. हां.
या आकृतीच्या मागच्या आणि पुढच्या बाजूला दोन दोन भरीव उभी टिंब दिलेली आहेत.
असं, असं. हां.
हा झाला बीजे केले या वाक्याचा संकेत.
असं.
ह्या प्रकारचा संकेत तयार करण्यासाठी काही विशिष्ट तत्व वापरलं असावं असं नाही.
असं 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 नाही आहे. पण मग ह्या संकेतांनी सगळी ती पोथी दुर्बोध होत असेल नाही?
पोथी दुर्बोध होते हे तर खरंच, आणि ती दुर्बोध व्हावी, इतरांना समजू नये, हा तर लिपीच्या निर्मितीच्या मागचा उद्देश आहे.
हां. हां. हां.
या संकेताचा वापर केल्यानं एक फायदा होतो.
असं?
संपूर्ण ग्रंथ अगदी थोडक्यात लिहिला जातो.
हो, हो.
पोथीचा आकार त्यामुळे लहान होतो आणि वेळही वाचतो.
हो. हो.
अशा पोथ्या नित्यप्रवासी महानुभाव भिक्षू संन्यासी म्हणताना फार सोयीच्या पडतात.
हे बरोबर आहे. हो.
त्याच कारणानं महानुभावपंथी पोथ्याचं स्वरूप छोटेखाने, आटोपशीर आणि अतिशय नीटसस दिसतं.
हां. असं. पण मग ह्या सगळ्या लिपी परंपरेनेच शिकल्या जात असतील, शिकवल्या जात असतील नाही?
होय, अर्थातच प्रत्येक महानुभाव संन्याशाला लिपीचा अभ्यास करावा लागतो.
हं. हं. अच्छा.
पंथातील लीळाचरित्रादी ग्रंथ वाचण्यासाठी लिपी शिकण्यावाचून अन्य इतर उपायच नाही हो.
उपायच नाही. नाही. हां.
अगदी काल परवापर्यंत महानुभाव महंत आपल्याजवळच्या पोथ्या इतरांना दाखवीत नसत.
असं.
त्या छापणं तर अगदी अशक्य कोटीतलं.
असं, असं.
पण संशोधकाच्या अथक प्रयत्नानं या गुप्तलिपीच्या कडीकुलपात बंद असलेले ज्ञान साहित्य भांडार हळूहळू सर्वांसाठी खुलं झालं.
हां. हां. असं?
इतिहासाचार्य आपले विश्वनाथ राजवाडे धुळ्यांचे, त्यांनी आपल्या अचाट बुद्धी सामर्थ्यानं सकळ लिपी स्वतंत्रपणे उलगडून त्याची किल्ली शोधली.
राजवाडे. राजवाडे. हां. हो, हो. उलगडून दाखवलं. हां, हे मी ऐकलं. हां.
होय, लीळाचरित्राचा काही भाग हा ग्रंथ त्यांनी बाळबोध लिपीत रूपांतर करून महानुभाव महंतांनीही ग्रंथ छापण्याचा उपक्रम केला.
हां. हां. हां, हां, हां. लीळा पंथीयांनी स्वतंत्रपणे असं.
हां, त्यात महंत गोपीराज राजधर पंजाबी यांनी विदर्भात खामगाव येथे पाठाची पोथी म्हणजे सूत्रपाठाची पोथी प्रथम शिळाप्रेसवर छापली आणि ती सकळ लिपीत.
हां. हो. हां. हां. अच्छा. अच्छा.
ह्या शिळाप्रेसवर छापलेल्या पोथीच्या प्रती आता अतिदुर्मिळ झालेल्या आहेत. हे छपाईचं कार्य इसवी सन 1887-88 सुमारास झाला असावा असा एक अंदाज येतो.
हां. बाबा रे! अच्छा. म्हणजे 100 वर्ष होत आली की.
आणि हा याच सुमारास आपल्या सोलापूर येथे सच्चिदानंद छापखान्यातून महानुभाव पंथाचे सूत्रपाठाचं असंच सकळ लिपीमध्ये छपाई झालेली होती.
हां. हां. असं. असं.
ग्रंथ याशिवाय महानुभाव पंथाचे ग्रंथही तिथे बरेचसे छापल्या गेल्या.
अच्छा.
या सर्व कार्याचं श्रेय बाळकृष्णदादा कानडे यांचं होतं.
असं.
त्या ग्रस्तांनी फार आस्थेनं हे ग्रंथ अगदी महानुभावाच्या आस्थेनं छापले.
असं.
गुप्तलिप्याची तर दारं अशी उघडलीमुळं संशोधकाचं लक्ष ह्या अफाट ज्ञानभांडाराकडे वळलं.
असं.
हो, तर त्यामुळं राजवाडे, विनायक लक्ष्मण भावे, यशवंत पक्षराज महानुभाव यांनी स्वतः कित्येक ग्रंथ छापले, संशोधन केलं आणि विनायक लक्ष्मण भावे यांना सर्व प्रकारची ग्रंथ छापण्याकरताना, वाचण्याकरताना मदत केली.
अच्छा. मदत केली. असं. मग हे सगळं महानुभावांचं जे ज्ञानभांडार आहे हे गुप्तलिपीच्या कड्याकुलपात बंद राहिलं आणि गुप्तलिपीत ग्रंथ लिहिण्याचा हट्टहास, आपले ग्रंथ इतरांना न दाखवण्याच्या प्रवृत्तीचा अतिरेक या वाईटातून शेवटी चांगलंच निघालं म्हणायचं की.
होय, चांगलंच, निश्चितच. आणि हे संशोधकांनी ठरवणं आवश्यक.
अच्छा. ठीक.